नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी वैभव कांबळी स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे वीस एप्रिल आणि मी आज निघालो आहे वैभवबरोबर पुन्हा एकदा सेगवा गडावरती, जी गडसंवर्धन मोहीम आहे त्यामध्ये सामील होण्यासाठी. खरं तर रायगड किल्ला केल्यानंतर उन्हाळ्यामध्ये कोणत्याही गडावरती जायचं नाही असं ठरवलेलं, पण जे आपले जे के व्ही जीवन कदम व्लॉगर्स यांची इंस्टाग्राम रील पाहिली आणि त्यामध्ये माहिती पडलं की पालघर जिल्ह्यात असलेल्या म्हणजे डहाणूजवळ असलेल्या सेगवा गडावरती गड गडसंवर्धन मोहीम आखली आहे आणि ती एकोणीस आणि वीस एप्रिल असे दोन दिवस होती, शनिवार रविवार. पण एकोणीस तारीख शनिवारी आपलं वर्किंग असल्यामुळे आपण एकोणीस तारखेला नाही जाऊ शकलो, पण आज वीस तारखेला आपण तिकडे सामील होतो आहे. बाकीचे जवळजवळ पन्नास जणांचा ग्रुप आहे, ते बाकीचे सर्वजण काल रात्रीच गडावरती जाऊन तिकडे मुक्काम केलेला आहे. पण माझ्याकडे टेंट नसल्यामुळे मी आज जात आहे तिकडे पहाटे पहाटे. खरं म्हणजे साडेचार वाजता निघण्याचा प्लॅन होता, पण यावेळी पण वैभवने उशीर केलेला आहे आणि जवळजवळ आता निघायला सहा वाजणार आहेत आणि आता जवळजवळ पावणे सहा झालेले आहेत. आता बघू दहा मिनिटात वैभव आला तर निघू.
आता चारोटी टोल नाक्याजवळ आलेलो आहे आणि थोडासा आता सुसू ब्रेक घेतला आणि थोडा नाश्ता करून घेतो. वैभव लेट माणूस.
तर मंडळी साडेआठ वाजायला आलेलं, आठ वाजून तेवीस मिनटं. तर गाडी तिथे मागे लावली आम्ही ते गावात आणि आता चालत चालत वरती चाललो आहे. खूप लेट झाला आहे, म्हणजे ॲटलिस्ट सात वाजता तरी पोचायला पाहिजेत आम्हाला, पण आता साडेआठ वाजता खालीच आलो आहे. पण वरती चढायला अर्धा पाऊण तास तरी किमान लागेल असं वाटतंय.
हम्म.
आता कसं जायचं रे?
एक मिनिट.
वैभव नेहमी घोळ घालतो हा आपला टायमिंगचा. म्हणजे नुसतंच फिरायला यायचं असतं तर ठीक होतं, तिकडे जाऊन काम करायचं आहे तर उशीर नाही व्हायला पाहिजे होता.
हा हा
अच्छा, हायवे हायवेपासून घरात पडा म्हणून बोर्ड दिसतो, तिथून आम्ही आलो आणि विचारत विचारत अशा प्रकारचा रस्ता आम्हाला भेटला आहे.
हम्म.
जेवढं लवकर जेवढं शक्य होईल ना तेवढं लवकर पोचायचा प्रयत्न करा. काय बोलतो?
हा ना, उन्हातून मग प्रॉब्लेम आहे. काम चालू केलं असेल ना?
मग काल काम चालू केलं असेल, मला वाटतं सात वाजताच चालू केलं असेल. तू जर नसता येणार असता ना तर मी सव्वा पाच साडेपाचपर्यंत निघालो असतो.
हा. अच्छा.
हां, जर अलाराम व्यवस्थित लावला असता तर आणखी पण लवकर निघालो असतो.
हा हा. जागाच नाही आता.
इकडे असं घर आहे आणि घराच्या बाजूने वरती गडावर जायला रस्ता. इकडे काय असे तुम्हाला मार्किंग वगैरे काय भेटत नाही, बोर्ड वगैरे लावलेले. तुम्हाला असं विचारत विचारतच जावं लागणार आहे.
सेगवा किल्ला महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर सेगवा आणि बल्लाळगड हे दोन किल्ले आहे. पालघर जिल्ह्यात आणि तलासरी तालुक्यात मुंबई अहमदाबाद महामार्गाच्या जवळ असूनही हे किल्ले तसे दुर्लक्षितच आहेत. अकराव्या शतकात बांधल्या गेलेल्या आणि शिवकाळात पुनर्बांधणी झालेल्या सेगवा किल्ल्यावर अनेक अवशेष काळाची झुंज देत आजही उभे आहेत. या भागात असणाऱ्या इतर किल्ल्यांच्या मानाने सेगवागडाची उंची पायथ्याच्या करंजविरा गावापासून कमी असल्याने दोन ते तीन तासातच सहज पाहून होतो. सेगवा आणि बल्लाळगड हे दोन्हीही किल्ले एका दिवसात पाहून होतात. ऐतिहासिक कागदपत्रात सेगवागडाचा उल्लेख सेगवाह या नावानेही होतो.
प्रॉपर मार्किंग नसल्यामुळे थोड्या वाटा कन्फ्युजिंग तर आहे तिकडे. तर आम्ही पण आता अंदाजे अंदाजे चाललो आहे. अरे साप बघ, शाळेला शॉर्ट मिस झाला.
मागे एक साप, आता एक साप आता तिथून पास झाला.
भारीच होता पण हा, लांब होता लांब
शूट नाही करता आला मला.
होता. थोडं तरी आला काय?
हा माहीत नाही, शेपटी थोडीशी आली असेल, आली असेल तर माहीत नाही आता.
थोडं तरी आलं काय?
केळवे माहीमचे मूळ नाव मत्स्यमत, त्याचे पुढे झाले महकावती व नंतरच्या काळात माहीम. प्राचीन काळी प्रतापबिंब राजाने दमणपासून वाळकेश्वरपर्यंतच्या म्हणजे आजची मुंबई समुद्रकिनाऱ्यावर आपले राज्य स्थापन करून त्याची राजधानी म्हणून महिकावतीची निवड केली. त्याच काळात सेगवा किंवा सेगवाह किल्ला बांधण्यात आला असावा. चौदाव्या शतकात गुजरातच्या सुलतानाच्या ताब्यात हा परिसर घेतला तेव्हा हा गडही त्यांच्या ताब्यात गेला असावा. पुढील काळात या भागावर रामनगरच्या कोळी राजांचे आधिपत्य होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे बहात्तर ते सोळाशे सत्याहत्तर या काळात मोरोपंतांना सहा हजारची फौज देऊन उत्तर कोकणात पाठवले. इसवी सन सोळाशे सत्याहत्तरला रामनगरच्या कोळी राजाच्या ताब्यात असलेला प्रांत महाराजांच्या आधिपत्याखाली आला. त्याच काळात सेगवा किल्ला स्वराज्यात दाखल झाला असावा. इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी पासून पुढील सहासष्ट वर्ष हा किल्ला पोर्तुगीज आणि रामनगर यांच्याकडे होता. चिमाजी अप्पांनी काढलेल्या वसई मोहिमेत इसवी सन सतराशे एकोणचाळीसमध्ये कृष्णाजी महादेव चासकर यांनी सेगवागड जिंकून घेतला. पुन्हा इसवी सन सतराशे चोपन्नमध्ये हा किल्ला रामनगरच्या कोळी राजाकडे गेला. इसवी सन अठराशे दोनमध्ये झालेल्या तहात सेगवा किल्ला पेशव्यांकडे आला. इसवी सन अठराशे सतरामध्ये गोगाडच्या आधिपत्याखालील सैन्याने सेगवागड जिंकला.
तिथे एक छोटासा अंगठा आहे बघ, अंगठ्यासारखा. तर या गडावरती आपण आलो आहे भर उन्हामध्ये, ते फक्त गड संवर्धन मोहिमेसाठी, गड संवर्धनासाठी श्रमदान करण्यासाठी आलेलो आहोत. पुढे जवळजवळ चाळीस ते पन्नास जणांची टीम आपल्याला पुढे भेटेल. मंडळी, आम्ही मधनंच अशी कशी तरी वाट काढत, तशी वाट दिसते पण आम्ही थोडा शॉर्टकट असा मध्येच मधूनच कशी तरी रानावनातून वाट काढत आलो तर आहे. आणि आमच्या मागे हे असं कडं दिसतंय.
ओसाड पडलाय.
मोहिमेवाली लोक कुठे आहेत आता कल्पना नाही, बघूया. थोडा तरी हातभार लावण्याचा प्रयत्न करूया आपण.
नशीब वहिनी नाही आली. <laughs> हा असणार. आपण पण कठीण रस्त्याला आहे. म्हणजे काहीतरी आल्यासारखं काहीतरी केलंय. <laughs>
ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर झालं.
ॲडव्हेंचर. थांब थांबा. आईला इथून चढला असता तर काय बाप आला असता यार. इथून
तर मंडळी, प आयुष्यात पहिल्यांदा अशा प्रकारची थोडीशी, म्हणजे जास्त नव्हती, थोडीशी चढाई एक मिनटाची, थोडं ॲडव्हेंचर फील झालं, फील केलं आम्ही ॲडव्हेंचर. आणि बहुतेक आता गडावरती चढलेलो आहोत आणि आता शोधू आपण जे मोहिमेवर आलेले लोक आहेत त्यांना शोधूया आणि कामामध्ये सामील होऊया.
साडेनऊ. त्यांना शोधायचं काम, थोडं तरी हातभार लावूया.
आता वाजलेत साडेनऊ, बघूया थोडाफार जरी हातभार लागला तरी मनाला शांती भेटेल.
हम्म.
चला
ते पाहिजे.
बघा, आम्ही तिकडून जरी आलो असो तरी आम्ही रस्ता चुकलेलो म्हणून तिकडून चढून आलो, पण इथून एक छोटीशी अशी वाट दिसते, म्हणजे ही वाली सोपी वाटते. हां, ही बघ एकदम सोपी आहे, इथून असे तुम्ही येऊ शकता.
एकदम इझी. रेडियस मध्ये रेडियस वाट
हां, तर आम्हाला रस्ता थोडा माहिती नव्हता, म्हणजे आम्ही इथे येऊन आमचा काहीच उपयोग नाही झाला, फक्त थोडंसं ॲडव्हेंचर झालं आणि फोटोशूट, म्हणजे फोटोशूट करायला थोडा चांगला स्पॉट आहे.
पण मजा आली.
जर पावसाळ्यात वगैरे आला तर आणखी भारी वाटेल.
हम्म चैन.
वाट चुकल्यामुळे आमचा ब बहुतेक पूर्ण हा पूर्ण हा डोंगर बघून झाला.
पूर्ण डोंगर बघितलं. ते मंदिर आहे वाटतं.
हा कोणता दरवाजा? हा इकडून पहिला तर येत असणार ना, पण आता कसं हे पाणी जात असेल ना इथून, सगळं डिस्ट्रॉय झालं असेल.
हम्म.
हा बघा, ही कदाचित पूर्वीची वाट असेल,
हम्म.
इथून येत असतील लोक.
पावसात प्रॉब्लेम.
आता ही लोकं कुठून आलेत काय माहिती, इथूनच आलेत की काय माहीत नाही.
बघा अशा प्रकारचे दरवाजा आपण गोमुखी वाटतोय. हे सगळे अवशेष इथे पडलेत. भविष्यात हे सगळं बुरुज उभं करण्याचा यांचा मानस आहे. मला असं पहिला वाटलेलं की कदाचित हेच काम करणार असतील आज, पण बघूया आता पुढे काय काम आहे. इकडे अशी पाण्याची टाकी आहे.
सुका सुका.
इकडे पाण्याची टाकी आहे. आता सध्या पाणी नाही याच्यात. पावसाळ्यात तुडुंब भरत असेल. हम्म, केवढी खोल आहे पण ही.
हम्म खोल आहे तिथपर्यंत
न पोहता येणारा माणूस पडला तो इथून बुडून जाईल.
डायरेक्ट देवा.
इथे पण एक छोटी टाकी आहे.
पक्ष्यांना वगैरे पाणी प्यायला मस्त करतात.
तिकडे त्या ठिकाणी टेंट लावलेले रात्री जे मुक्कामाला होते आणि तिकडेच ते मंदिर आहे शंकराचं. गडाचा परिसर आहे. बहुतेक हा बालेकिल्ला असेल.
माची आणि बालेकिल्ला.
माची वेगळी रे.
माची वेगळी. शिव बनवलेलं आहे
इकडे शंकराची पिंडी स्थापन केलेली आहे. नंदी, कासव आणि शंकराची पिंडी.
कासवाचं.
ते इथे एकदा आम्ही एका व्हिडिओमध्ये इथे शिवाजी महाराजांची मूर्ती इथे केलेली या दगडावरती, ती आता काढून ठेवली आहे.
ते वारूळ बघ ना कसं.
पुढे असं तंबू लावून टाकीतून गाळ काढण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि आपले सगळे कार्यकर्ते ते कार्यरत आहेत.
हम्म
जाऊया आपण पण सामील होऊया. आता उतरूया कुठून. इकडे पाणी, टाकीमध्ये पाणी आहे पण पिण्यालायक नाही आहे. तिकडे त्या टाकीचं काम चालू आहे. इकडे मला वाटते हे बाकी आहे.
ते करायचं.
तर दुपारी साडेबारापर्यंत दुर्गसेवकांनी या दुर्गाची सेवा करत करत आपले कार्य इथेच थांबविले आणि ही एकवीसवी मोहीम इथेच संपली. त्यानंतर सर्वांनी आपापले हातपाय धुतले आणि भोजन करण्यासाठी निघाले. वाटेत आम्हाला इथे असलेल्या या दोन टाक्या दिसल्या, ज्या याच दुर्गसेवकांनी मागच्या मोहिमेमध्ये साफ केल्या होत्या आणि यामध्ये पिण्यालायक पाणी होते. हे आहे या गडावरतील शिवमंदिर, ज्यामध्ये आहे शिवपिंड आणि त्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती.
गडावरती काम हा फक्त एकच आपला उपाय नसतो. आज समाजामध्ये आपण वावरतोय, शिवाजी महाराजांचं नाव घेतोय, संभाजी महाराजांचं नाव घेतोय, पण परिस्थिती एवढी बिकट आहे की आपल्याला आपल्याच महाराजांबद्दल काही गोष्टी माहिती नाही आहेत. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा काय कोण घेतंय? राजकारणी लोक घेतात. कोणीही यावं आणि आपले महाराज कसे होते ते आपल्याला शिकवावं. आज गुरुजींसारखं व्यक्तिमत्व आपल्याला दर बैठकीमध्ये त्यांचा पहिला प्रश्न ठरलेला असतो, तुमच्यापैकी शिवचरित्र किती लोकांनी वाचलं? आणि त्या बैठकीमध्ये शंभर पैकी केवळ दोन ते तीन लोकांचे हात वरती असतात. ज्या महाराजांच्या नावाने आपण सगळं करतोय, आज एवढी दुनियादारी करतोय, एवढी अंगमेहनत प्रत्येकाने केली, पण त्या अंगमेहनतीचा वापर कधी होणार आहे? सर्वात पहिली गोष्ट एक समजून घ्या की संवर्धन आपण करतोय, पण ते संवर्धन कोणासाठी करतोय? येणाऱ्या पिढीसाठी आपण करतोय. आज तुम्ही आलात, टाक्यांमध्ये स्वतःचा घाम गाळलात, सगळ्या गोष्टी केल्यात, पण हा वारसा पुढे चालवण्यासाठी पुढच्या पिढीपर्यंत महाराज पोहोचवणं ही आपलीच जबाबदारी आहे ना. पण परिस्थिती एवढी बिकट आहे की आपल्यालाच आपले महाराज माहिती नाही आहेत. त्यामुळे थोडासा एक दहा मिनिटाचा तुमचा वेळ घेणार आहे. या दहा मिनिटामध्ये महाराजांच्या आयुष्याशी निगडीत आता आमचा हा पहिला प्रयत्न आहे. याच्या पलीकडे जाऊन आम्ही बऱ्याच गोष्टी आमचा करायचं प्लॅनिंग आहे.
आज पहिल्यांदाच आम्ही प्रश्नमंजुषा एक स्पर्धा ठेवली आहे. त्याच्यामध्ये महाराजांच्या आयुष्याशी निगडीत प्रश्न आहेत ज्यांची तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत. ते कधी ना कधी तुमच्या कानावरती पडलेलंच आहे. मी ज्या काही गोष्टी आता ह्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत पेपरमध्ये, त्या कधी ना कधी तुमच्या कानावरती पडलेल्या आहेत. त्या गोष्टी तुमच्या तोंडामधून पण निघाल्या आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्या नजरेखालून गेलेल्या आहेत, पण त्या वेळ प्रसंगी आपल्याला आठवतात का हे बघणं आज मला क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे कोणाला जबरदस्ती नाहीये. ज्याला असं वाटत असेल कुठेतरी मला कमीपणा वाटेल तर त्याने ही प्रश्नमंजुषा या स्पर्धेमध्ये भाग नाही घेतला तरी सुद्धा चालेल, कोणाला जबरदस्ती नाहीये. पण ज्याला खरंच मनापासून वाटतं की आपली पात्रता किती आहे, आपण किती पाण्यामध्ये आहोत हे जर जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच प्रत्येकाने सहभागी व्हा. जास्तीत जास्त दहा मिनिटाचा वेळ लागणार आहे, त्याच्या पलीकडे जास्त वेळ लागणार नाहीये. मोजून तीस मार्काचाच पेपर आहे. त्याच्यामध्ये एमसीक्यू टाईप पण आहे, काही ठिकाणी एका शब्दात उत्तर आहे, काही ठिकाणी एका वाक्यात उत्तर आहे. तर अशा छोटेखानी प्रश्नमंजुषेमधून प्रत्येकाने स्वतःचं कॅल्क्युलेशन, स्वतःची स्मरणशक्ती, स्वतःची तत्व किती आहेत हे स्वतःलाच पारखून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोण तुम्हाला अवगत करून देणार नाहीये. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण प्रत्येकाचे मार्क्स चेक करू. जेवण होईपर्यंत तेवढं मी चेकिंग करून घेईन आणि जे कोणी पहिला नंबर येईल तर त्याला आपल्या माध्यमातून एक छोटंसं पुस्तक आपण भेट स्वरूपात देणार आहोत. तर ज्याला वाटेल त्याने नक्की सहभाग घ्या. ज्याला असं वाटतंय की नाही मी तयार नाहीये, प्रिपेअर नाहीये, त्यांनी सहभाग नाही घेतला तरी सुद्धा चालेल. तर आपण आता ह्या बाजूने सुरुवात करूया. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, इंटरनेटवरती बहुतेक गोष्टी तुम्हाला मिळतील, पण स्वतःचं मनापासून तुम्ही जर ह्या गोष्टी केल्यात की खरंच मला किती माहिती आहे, तर त्या गोष्टीचा इम्पॅक्ट जास्त पडणार आहे. ह्या गोष्टी तुमच्या नजरेखालून गेलेल्या आहेत. फक्त तुम्हाला स्वतःला स्वतःची एक बोलतात ना आत्मपरीक्षा घ्यायची आहे की मला ह्या गोष्टी खरंच माहिती आहेत का. तर जेवढा जेवढ्या लोकांना वाटतंय त्यांनी नक्कीच सहभागी व्हा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा, महाराजांशी प्रामाणिक राहा. ह्याच्या पलीकडे मी काहीच सांगणार नाही की मोबाईल बघा नका बघू. तुम्हाला स्वतःशी आणि स्वतःच्या तत्वांशी प्रामाणिक राहायचं आहे, तेवढंच बोलतो. आणि आपण आता लगेच सुरुवात करू. ज्याचा होईल त्याने लगेच माझ्याकडे आणून द्या आणि लगेच मग आपण जेवणाला सुरुवात करूया. ठीक आहे.
इथे सर्वांनी प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि आपले शिवरायांविषयी असलेले ज्ञान तपासले आणि त्यानंतर सर्वांनी गरमागरम भोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर वेळ होती निकालाची.
दक्षिण दिग्विजयाच्या वेळेला महाराजांनी शोणाचलपती मंदिर बनवलेलं तिरुवण्णामलईमधील. त्याच्यानंतर परकीय चरित्र सांगून झालं. शिवाजी महाराजांना जनरल ऑफ हिंदू फोर्सेस कोणी म्हटला तर त्याचं उत्तर आहे हेनरी रिव्हिंग्टन. बहुतेक लोकांनी हेनरी ऑक्झिंडन लिहिलं. हेनरी ऑक्झिंडन हा व्यक्ती कोण होता? राजाभिषेक सोहळ्याला उपस्थित होता तो होता. पण महाराजांच्या त्यांच्या पत्रामध्ये जनरल ऑफ हिंदू फोर्सेस म्हणून उल्लेख करणारा व्यक्ती कोण? तर हेनरी रिव्हिंग्टन. आठ पत्नींची नावं आठपैकी चार बहुतेक लोकांनी व्यवस्थित लिहिलेली आहेत. अष्टप्रधान मंडळातील पदे आणि व्यक्ती इंटरनेट सर्च करा, प्रत्येकाची नावं तुम्हाला माहिती पडतील. काही लोकांनी एवढं सुद्धा केलेलं आहे की जे आठवतील सगळ्या मावळ्यांची नावं लिहून ठेवलेली आहेत, तो पण उपद्व्याप करून झालेला आहे. आणि सर्वात सोपा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आजही प्रत्येकाला तोंडपाठ आहे, महाराजांची राजमुद्रा. पण त्या राजमुद्रेलाच मी पाच गुण दिले होते. ते कशासाठी? तर प्रत्येक स्वल्प विराम, प्रत्येक अनुस्वार, प्रत्येक टिंब, कुठलं अक्षर जोडाक्षर आहे, कुठलं अक्षर एक एकल मात्रा आहे, तर त्या हिशोबाने ते पाच मार्कासाठी तो प्रश्न होता. तर अशा पद्धतीने जेवढं मला जमेल एकदम सोप्या पद्धतीची प्रश्नमंजुषा, असं कोण बोलू शकत नाही की ह्यातले काही मार्क्स आम्हाला माहिती नाही आहेत. आठ पाच तेरा, तेरा चार चौदा, चौदा आणि वरचे सहा मार्क एवढे तरी तुम्ही मिळवू शकत होतात, पण ते तुम्ही मिळवू शकले नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकाने स्वतःचा विचार करा. आता सुरुवात ह्याच्यापासून की मार्क्स कोणाला सर्वात जास्त पडलेले आहेत. साडे सव्वीस मार्क घेऊन रुपल चौधरी साडे पंचवीस, त्याचा पहिला नंबर आलेला आहे.
महाराज की जय. वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरवरती थोडीशी टफ फाईट झाली आहे. साडे एकोणीस मार्क भेटले दोन व्यक्तींना, एक प्रतीक भायदे आणि दुसरे ओमकार अभिषेक पाटील.
याव जरा समोर बघू द्या.
आणि ओमकार रांजणे यांना एकोणीस मार्क घेऊन ते तिसऱ्या नंबरवरती आहेत. असे हे टॉप थ्री आहेत, पण टॉप थ्री पैकी आपण पहिल्या एका व्यक्तीलाच आपण सन्मानित करतोय. तर यांना एक विनंती करतो की त्यांनी स्वहस्ते त्यांना एक सांस्कृतिक वार्तापत्र देऊन त्यांचा सत्कार करावा. हे घ्या, घ्या घ्या घ्या.
नाही, तुम्हीच काय, हा फोटो काढा. हा, तुम्हाला एवढं सगळं माहिती शिवाजी महाराज.
नाही नाही द्या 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 द्या.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच बनवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांचे आठवावे, जीवित तृणवत मानावे, इलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
चला सगळ्यांनी पटकन.
जाताना आम्ही वेगळ्या मार्गाने चढलो होतो आणि येताना आपण आपल्या त्या ग्रुपवाल्यांबरोबर वरती त्यांच्याबरोबर उतरलो, ते वेगळ्या रस्त्याने उतरलो. त्यामुळे आम्हाला समजत नव्हतं आम्ही गाडी नक्की कुठे पार्क केली. आम्ही जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं मागे पुढे मागे पुढे फेरा मारत होतो आणि फायनली वैभवला लांबून अशी गाडी दिसली, पण लांबून दिसत होती पण शुअर नव्हतं की ती आपलीच गाडी आहे का. पण हां पण आम्ही विचार केला की ठीक आहे, आपली नसली तरी आपण जाऊन बघूया. आणि आपलीच गाडी हीच ती फायनली सापडली आहे.
नमस्कार मंडळी, जर अजून पण तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर मला वाटते तुम्ही सच्चे जे दर्दी शिवभक्त म्हणतात ना त्यापैकी तुम्ही आहात. तर ही माझी पहिलीच मोहीम होती, दुर्ग संवर्धन मोहीम ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये सहभाग घेण्याची ही पहिलीच मोहीम होती. आणि जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की आपले जीवन कदम जे जे के व्ही आहे त्यांचा इंस्टाग्रामवरती मी पाहिलं त्यांना आवाहन करताना की पालघर जिल्ह्यात सेगवा गडावरती महाश्रमदान मोहीम आयोजित केली आहे एकोणीस आणि वीस एप्रिलला. त्यानंतर मी जे स्वप्नील घोलप म्हणून होते त्यांचा नंबर मी इंस्टाग्रामवरनं शोधून काढला आणि त्यांना संपर्क केला आणि त्यांना विचारणा केली की या मोहिमेमध्ये मी कशा प्रकारे सामील होऊ शकतो. तर त्यांनी मला सांगितलं की शुक्रवारी रात्री म्हणजे अठरा तारखेला रात्री ते लोक गडावरती जाणार आणि तिथेच मुक्काम करणार आहेत आणि मग एकोणीस तारखेला सकाळी गडसंवर्धनाचं जे काम आहे ते सर्व दुर्ग सेवक मिळून करतील, तर तुम्हाला रात्री यावं लागेल. पण परंतु मला शनिवारी सुट्टी नसल्यामुळे मी त्यांना सांगितलं की मी रविवारी आलो तर चालेल का, तर त्यांनी सांगितलं हो ठीक आहे चालेल, कारण बरेच लोक रविवारीच सामील होणार होते. शनिवारच्या दिवशी जवळजवळ सतरा लोक या मोहिमेमध्ये सामील झाले होते आणि ते शुक्रवारी रात्रीच गडावरती पोहोचले होते आणि त्यांनी तिकडे मुक्काम केला होता. आणि शनिवारी त्यांनी सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत आणि त्यानंतर संध्याकाळी चार ते सात म्हणजे असं सूर्यास्तापर्यंत काम केलं.
आणि त्यांनी परत रविवारी सकाळी सात वाजता परत काम चालू केलं आणि दुपारी बारा साडेबारापर्यंत ते तिकडे भर उन्हामध्ये राबत होते. तर त्या सतरा जणांचं खूप खूप कौतुक. आणि जी टाकी होती त्यातला जवळजवळ तीन फुटाचा तीन फूट उंचीचा गाळ त्यांनी बाहेर काढला होता, माती आणि दगड. तर मोठे मोठे दगड त्यांनी जसं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं बेल्ट लावून काढले होते. आणि मध्यंतरी ते जेव्हा टाकीचं काम करत होते, साफ करत होते, तेव्हा एक साप पण त्यांना तिकडे सापडला होता, जे स्वप्नील गोलपदादांनी तो मग पकडून बाहेर सोडला. तर अशा प्रकारे ही मोहीम होती. आणि मोहिमेनंतर सर्व काम झाल्यानंतर जी प्रश्नमंजुषा जी त्यांनी प पहिल्यांदाच त्यांनी आयोजित केली होती, प्रश्नमंजुषाचा पेपर होता तीस मार्काचा. त्याच्यामध्ये शिवरायांच्या आयुष्याशी संबंधित काही प्रश्न होते, जसं की <clears throat> राजमुद्रा पूर्ण एकदम शुद्ध भाषेत तिकडे लिहायची होती, जशी म्हणजे एक एक स्वल्पविराम, जोडाक्षर व्यवस्थित तसं लिहायचं होतं. त्याला पाच मार्क होते. शिवरायांच्या राण्यांची नावं लिहायची होती, अष्टप्रधान मंडळातील लोकांची आणि ते कोणत्या पदावर होते ते लिहायचे होते, आणि असे बरेच प्रश्न होते. त्यांची बहुतेक सर्वांनी त्या प्रश्नमंजुषेमध्ये भाग घेतला. खूप छान वाटला जो उपक्रम होता तो. आता या समूहामध्ये सामील झालं आहे तर अशा मोहिमा ते लोक करत असतात, तर यापुढेही मी मोहिमांमध्ये सामील होत राहीन. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि विनंती करतो की माझ्यासाठी नाही पण हे जे दुर्गसेवक जे काम करतायत गड संवर्धनासाठी, म्हणजे आपल्या पुढच्या पिढ्यांना हे सर्व पाहता यावं गड किल्ले, त्यासाठी जे महान कार्य करतायत त्यांच्यासाठी किमान एक लाईक केलाच पाहिजे तुम्ही. तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.